महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा शहर व तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना रेशन कार्डसाठी तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहे. रेशन कार्ड वेळेवर मिळत नसल्याने तहसील पुरवठा विभागाचा सावळा गोंधळ सुरू असल्याने नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. परांडा शहर व तालुक्यातील नागरिक हे रेशन कार्ड शिधापत्रिकेसाठी सीएससी सेंटर व महा ई सेवा केंद्र येथून ऑनलाईन अर्ज करत असतात. पण नागरिक ऑनलाईन अर्ज करूनही त्यांना 2-3 महिने रेशन कार्ड मिळण्यास लागत आहे. विविध शासकीय कामांसाठी, शैक्षणिक कामांसाठी रेशन कार्डची गरज नागरिकांना असते. गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना रेशन धान्य मिळविण्यासाठी रेशन कार्डची गरज असते. महा ई सेवा केंद्र अथवा सीएससी सेंटर मधून रेशन कार्डसाठी अर्ज करूनही वेळेवर रेशन कार्ड मिळत नसल्याने नागरिकांना रेशन कार्डसाठी तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना, निराधार महिलांना व घरकुलसाठी रेशन कार्ड वेळेवर मिळत नसल्याने मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. याबाबत सीएससी सेंटर चालकांना विचारणा केली असता शासनाचे सर्व्हर बंद असल्याने रेशन कार्ड मिळण्यासाठी वेळ लागत आहे असे सांगितले जाते. ऑनलाईन रेशन कार्डला मंजुरी देण्याचे काम तहसील कार्यालय पुरवठा विभागातून केले जाते. उलटसुलट चर्चा नागरिकात सुरू आहे. रेशन कार्ड वेळेवर मिळत नसल्याने सर्व सेवा केंद्रांवर अथवा महा ई सेवा केंद्रांवर येऊन नागरिक हे विचारणा करत आहेत. यामुळे काही वेळा वादाचे प्रसंग उद्भवत असल्याच्या घटना घडत आहेत. परांडा तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाने वेळेवर रेशन कार्ड वितरित करण्याची मागणी रेशन कार्ड धारकातून केली जात आहे. महाराष्ट्र टुडेसाठी समीर उवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.